Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोलोली शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणूक. कोलोली केंद्र शाळा ही नाविन्यपूर्ण उपक्रम व गुणवत्तेसाठी ओळखली जाते. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून शाळेमध्ये मतदान जनजागृती व निवडणूक साक्षरता ही लहान वयातच मुलांना व्हावी, सर्वश्रेष्ठ असणारा मतदानाचा हक्क विद्यार्थ्याला समजावा या दृष्टिकोनातून शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. भारतीय निवडणूक आयोग राज्यभरात कशा पद्धतीने निवडणूक घेते या कार्यप्रणालीची शालेय वयातच ओळख व्हावी यासाठी पन्हाळा तालुक्यातील केंद्र शाळा कोलोली येथे शालेय राज्य मंत्रिमंडळाची निवडणूक ई व्ही एम मशीनद्वारे म्हणजेच मोबाईलमध्ये ई व्ही एम मशीनचे ॲप घेऊन त्यावरती उमेदवार सेट करून वेगवेगळी चिन्हे उपलब्ध करून देऊन उमेदवारांची निवडणूक घेण्यात आली. यामध्ये मतदान केंद्राच्या बाहेर उमेदवारांना हात जोडून उभे करण्यात आले होते. त्यानंतर मतदान केंद्रामध्ये प्रत्येक उमेदवाराचा प्रतिनिधी बसवण्यात आला होता. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याने आपले आधार कार्ड दाखवून ई व्ही एम मशीनवर मतदान केले. यावेळी मुख्यमंत्री पदासाठी सात उमेदवार रिंगणात होते. पैकी मुख्यमंत्री म्हणून सोहम सुरेश पाटील व उपमुख्यमंत्री म्हणून कार्तिकी किरण म्हस्कर हे उमेदवार विजयी झाले. ही निवडणूक प्रक्रिया शाळेच्या मुख्याध्यापिका नूतन पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आली. तर निवडणूक केंद्राध्यक्ष म्हणून अनिल अंगठेकर, क्षेत्रीय अधिकारी अरुणा वसावे, त्याचबरोबर मतदान अधिकारी म्हणून सखाराम अंगठेकर, संतोष जायभाय, श्रीमती शेख यांनी काम पाहिले. तर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुकाराम खांडेकर व गीतांजली पाटील हे होते. सदर निवडणूक प्रक्रियेचे सर्व काम शिक्षक अजय दाभोळकर यांनी पाहिले. विजयी उमेदवार आणि उचलून विद्यार्थ्यांनी आनंद साजरा केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.